नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वागत हो। आहे तुम्हाला सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या पंधरा जानेवारीला आहे या दोन हजार चोवीस नवीन वर्षातील पहिलाच सण तर हा सण एकूण तीन दिवस चालतो चौदा तारखेला भोगी आहे पंधरा तारखेला संक्रांत आहे आणि सोळा तारखेला किंक्रांत आहे तर पहा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिलं जातं नवीन वर्षात जानेवारी महिन्यातील पहिला सण जो असतो तो म्हणजे मकर संक्रांत प्रत्येक महिन्यात ग्रहांचा राजा जो असतो सूर्यदेव जेव्हा तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जातो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं तर पहा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौदा जानेवारी या दिवशी भोगी आहे तर या दिवशी मी तुम्हाला करण्यासाठी एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवासुद्धा म्हणू शकतात तर गाईला आपल्याला अशी एक वस्तू ही खायला द्यायची आहे यामुळे बघा आपले सर्व मागचे भोग दुःख अडचणी या दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल तर असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा भोगी जी आहे तर ती का साजरी केली जाते कारण या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते कारण इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना केली होती म्हणून ही भोगी जी आहेत ना ती साजरी केली जाते आणि भोगीच्या दिवशी गायीला खूप महत्त्व दिलं जातं जो व्यक्ती या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी गायीची सेवा किंवा गाईला काही वस्तू खाऊ घालतो अशा वेळी बघा तेहतीस कोटी देवांची कृपा ते व्यक्तीवरती प्राप्त होत असते तसेच भोगी म्हणजे काय तर बघा भोगी या शब्दाचे अर्थ दोन होतात तर आपण देवांना जो नैवेद्य दाखवतो भोग तर आपण त्याला असं सुद्धा म्हणतो की देवाला भोग दाखवला देवाला भोग दाखवायचा आहे तर नैवेद्य आणि दुसरे एक अर्थ म्हणजे भोग एकावेळी बघा आपण आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी आल्या किंवा वारंवार सातत्याने काही दुःख असेल तर अशा वेळी आपण नेहमी म्हणत असतो की कुठल्या जन्माची मी भोग भोगतोय असं आपण आपल्या तोंडातून सुद्धा बऱ्याच वेळा बोलत असतो तर या शब्दाचे असे दोन अर्थ होतात होतात आणि म्हणूनच या भोगीच्या दिवशी आपल्याला आपले, आपले काही मागचे भोग असतील आपल्या मागे वारंवार काही संकट येत असतील काहीतरी दुःखच आहे अडचणीच आहे प्रयत्न करूनही आपल्या अडचणी संपत नसतील तर आपल्याला या भोगीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे जर आपल्या मागे खरोखर काही भोग असतील वारंवार आपल्या एखाद्या कामामध्ये अपयश येत असेल किंवा आपल्या मनातील इच्छा या पूर्ण होत नाही आहे घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नाही आयुष्यामध्ये फक्त अडचणी आणि अडचणीत चालू आहे तर तुम्ही भोगीच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून पहा तुमचं हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस जे वर्ष आहे त्यात तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील तुमचे सर्व मागचे भोग दुःख अडचणी यासुद्धा तुमच्या संपतील तर पहा तुम्हाला काय करायचं आहे आता भोगी रविवारी आहे चौदा जानेवारीला तर आपल्याला काय करायचं आहे सकाळी लवकर उठायचं आहे सकाळी लवकर उठल्यानंतरनं आपल्याला आंघोळ करायची आहे अंघोळ झाल्यानंतरनं आपल्या देवघरातली पूजा वगैरे आपल्याला करून घ्यायची आहे जर तुमच्या घरी जर गाय असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी गाईला छान स्नान घाला गाईला आंघोळ घाला त्याचबरोबर तुम्हाला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे बघा अर्थात या दिवशी भोगी आहे तर आपण भोगीचा स्वयंपाक जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करत असतो म्हणजे मिक्स भाजी आपण बनवत असतो तर या मिक्स भाजीमध्ये बघा आपल्याला कोणकोणत्या वस्तू घालायच्या असतात सर्व प्रकारच्या ज्या शेंगा भाज्या असतात जसे की पावटा शेवगा वाल ज्या शेंगा भाज्या असतात त्या घालायच्या असतात त्याचबरोबर वांगी बटाटा किंवा इतर ज्या भाज्या असतात त्यासुद्धा यामध्ये घातल्या जातात आणि या भाजीमध्ये काळे आणि पांढरे तीळ जे असतात तर ते तीळ घालून ही भाजी बनवली जाते त्याचबरोबर या दिवशी खिचडीसुद्धा बनवली जाते तांदळाची खिचडी बनवली जाते त्यामध्ये सुद्धा हे काळे किंवा पांढरे तीळ टाकले जातात त्यासोबतच बघा भाकरीसुद्धा बनवली जाते बाजरीची भाकरी या दिवशी बनवण्याला खूप महत्त्व दिलं जातं ती भाकरी जी आहे तर ती तिळ टाकून आपल्याला बनवायची असते म्हणून तुम्हाला काय करायचं आहे आता सगळ्यांच्याच घरी बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर ही मिक्स भाजी जी आहे तर ती बनणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे पहिली भाकर जी आहे ती तुम्हाला बनवायची आहे त्यावरती भरपूर असे पांढरे आणि काळे तिळ तुम्हाला घालायचे आहेत छोटा तुम्ही नैवेद्य बनवला तरीसुद्धा चालेल यानंतर आपल्या घरामध्ये जी मिक्स भाजी आपण बनवणार आहे त्यातली थोडीशी भाजी तुम्हाला त्या भाकरीवरती ठेवायची आहे त्या भाकरीला थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ही जी भाकरी आहे तर ही गाई तुम्हाला घेऊन जायची आहे गाईच्या पायावरती पाणी ओतायचं गाईला हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर ही भाकरी गायला खाऊ घालायची खाऊ घातल्यानंतरनं गायला प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर आवरून अकरा प्रदक्षिणा मारा प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंदिराचा जप करायचा गायीच्या समोर तुम्हाला हात जोडायचे गायीला प्रार्थना करायची की तुमचे मागचे भोग असतील तर ते तुमचे दूर हो दे आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दारिद्र्य हे संपू दे अशी प्रार्थना करायची आहे बघा जेव्हा तुम्ही अशी प्रार्थना करतात आणि हा नैवेद्य जेव्हा तुम्ही गायला देतात तेव्हा तेहतीस कोटी देव तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या सगळ्या मनोकामना इच्छा ते पूर्ण करत असतात त्याचबरोबर काय करायचं गायीच्या पायाखालची मा माती जर तुम्हाला भेटली तर आवर्जून ती माती घरी घेऊन या त्यातला ती माती जी आहे ती घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपडावरती लावा आणि थोडी थोडी माती जी आहे तर ती आपल्या घरात चार कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडी थोडी टाकायची आहे यानंतर जेव्हा तुम्ही झाडशाल तेव्हा तुम्ही झाडून काढली तरीसुद्धा चालेल आता ज्यांना गाय नाही आहे गाय मिळणं अशक्यच आहे तर अशांनी काय करायचं एक छोटासा नैवेद्य बनवायचा ते नैवेद्यसुद्धा तुम्हाला तीळ लावून बनवायचा आहे भरपूर तीळ लावायचे जी मिक्स भाजी आपल्या घरामध्ये बनणार आहे तर ती मिक्स भाजी त्या त्याच्यावरती ठेवायची त्याला पण हळदी कुंकू लावायचा आणि हा नैवेद्य काय ना आपल्या देवघरामध्ये जी गायीची मूर्ती असते त्यासमोर थोडा वेळ ठेवायचा एक ग्लास भरून ठेवायचा यानंतर पाच त्यानं तिथं दर्शन वगैरे करून घ्यायचं आहे यानंतर तो नैवेद्य उचलायचा आणि आपल्या ने बाल्कनीमध्ये नेऊन ठेवायचा हा नैवेद्य बाल्कनीमध्ये किंवा घरासमोर ठेवल्यानंतरनं तिथे येणारे छोटे पक्षी असतील कावळे असतील तर तो नैवेद्य जो आहे तर ते खातात आणि अशा सुद्धा आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात म्हणून तुमच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या दारावरती गाय येत असेल तर तुम्ही तिला हा घास देऊ शकतात किंवा तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा जाऊन ने नक्कीच हा नैवेद्य तुम्ही खाऊ घालू शकतात परंतु आता ते सिटीमध्ये राहतात त्यांना या गोष्टी अशक्यच आहे तर त्या लोकांनी या प्रकारे उपाय करायचा आहे अगोदर देवघरामध्ये ठेवायचा गायीच्या मूर्तीसमोर यानंतर बाल्कनीमध्ये किंवा घरासमोर ठेवायचं आहे तितकंच पुण्य फळ तुम्हाला मिळत असतं सुतक असेल तर हा उपाय करू नका मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय करावा नक्की करा याचं तुम्हाला नक्कीच फळं प्राप्त होईल तुमचे भोग दुःख दारिद्र्य अडचणी संपतील सात पिढ्यांचा दारिद्र्यसुद्धा तुमचा नष्ट होईल व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आयकॉनला प्रेस करा चला तर मग भेटू असत पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ